जय श्रीराम, स्वामी ओम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद माझ्या सगळ्या सदस्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. इतका छान तुम्ही प्रतिसाद देता आणि तुमच्या कमेंट्स इतक्या छान असतात, तर मला आणखीन प्रोत्साहन मिळतं, खूप छान वाटतं ज्यावेळेस तुम्ही माझ्याशी बोलता त्यावेळेस. आत्ताच्या व्हिडिओमधून आपण पाहत आहोत की आज रविवार आहे, तर रविवारपासून ते शनिवारपर्यंतची काय एनर्जी असेल, तुमची काय ऊर्जा असेल, कोणत्या ऊर्जेमध्ये तुम्ही असताल, काही गोष्टी अशा आहेत का की त्या करू नयेत. पाऊस, गार वारं <laughs> आणि काही गोष्टी अशा आहेत की त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. पाहूयात काय एनर्जी येते ती. ज्यांना असं वाटत असेल की ही एनर्जी, ही ऊर्जा माझ्यासाठी आहे, त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ज्यांना असं वाटतं की नाही, ही एनर्जी माझ्यासाठी नाही आहे, त्यांनी तो दुसऱ्यांसाठी सोडून द्या. तुमची एनर्जी बघणार आहोत आपण रविवार ते शनिवार या कालावधीमध्ये काय एनर्जी असणार आहे. दी हाय प्रिस्टेस, पहिलंच कार्ड अगदी न्यायदेवतेचं, Queen of Swords, Queen of Pentacles, पूर्ण आठवड्याची तुमची एनर्जी काय असणार आहे बघूया. Two of Swords, Seven of Swords, आज एनर्जी फारशी चांगली नाही आहे, म्हणजे खूप ॲग्रेसिव्हपणा दिसतोय. म्हणजे असं वाटतंय की कुठे थोडेसे वादविवाद त्या मूडमध्ये आहात का? Three of Wands, Six of Cups, <clears throat> Three of Swords. आज सोर्सची एनर्जी खूप स्ट्रॉंगली एनर्जी आली आहे. बॉटमला Two of Cups, Two of कप्सची पण एनर्जी आहे, थ्री ऑफ सोर्सची पण एनर्जी आहे. ठीक आहे.
ओशोनी थोडंसं क्लॅरिफाय करावं असे वाटत आहेत आज कार्ड्स मला. आपण जी आठवड्याची एनर्जी होते. Flowering, silence, awareness, the outsider. Energy जास्त चांगली नाही वाटत आहे. का बरं? का बरं जायचंय निगेटिव्ह एनर्जीमध्ये? माइंड या एनर्जीमध्ये का जायचंय? नाही जायचंय. मेडिटेशन करा, स्वतःला हील करण्याचा पूर्ण प्रयत्न करा या आठवड्यामध्ये. सुप्रेशन. अजून दोन कार्ड्स घेते. कार्ड्स जर निगेटिव्ह आले ना तर मला पण खूप छान वाटत नाही. चेंज, पेशन्स, पेशन्स काय झालंय? टोटॅलिटी. ओके, घेऊयात आले तर. आणि बॉटमला आहे स्लोईंग डाऊन. पेशन्स हा प्रकारच आता राहिलेला नाहीये, ऑल ओव्हरच कोणामध्येच असं झालेलं आहे. आजची खूप स्ट्रॉंग एनर्जी. काय झालंय, सगळे सोर्सचे कार्ड्स आहेत ऑल ओव्हर, सगळ्याच राशी आत्ता आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. जास्त करून मिथुन, तूळ आणि कुंभ ह्या तीन राशी खूप स्ट्रॉंगली दिसत आहेत. म्हणजे या तीन राशींच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये खूप स्ट्रॉंग घडामोडी होताना दिसत आहेत. बरं, बट त्या अशा आहेत, एक प्रकारचा ॲग्रेसिव्हपणा दिसतोय तिथे. म्हणजे जर मनाविरुद्ध गोष्टी घडतायत, अपेक्षित नाही आहे. एखाद्या व्यक्तीचा खूप त्रास होतो, एखाद्या गोष्टीचा भयानक त्रास होतोय, त्याच्यातून आलेला ॲग्रेसिव्हपणा आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की काही परिस्थिती असते, काही गोष्टी असतात की त्या सहन करण्याच्या पलीकडे असतात. मग त्या व्यक्ती असू दे, ती परिस्थिती असू दे, असं वाटतं खूप खूप झालं आता, खूप हाताबाहेर गेलं. मग त्यावेळेस तो एक राग असतो, पण तो व्यक्तही पटकन असा होत नाही, तो व्यक्तही करता येत नाही, त्याच्यातून मार्गही काढता येत नाही, अशी काहीतरी कंडिशन दिसते. बरं, या आठवड्यामध्ये असं होणार आहे तुमच्या बाबतीतच. आपण तुमची एनर्जी घेतलेली आहे तर तुमच्या बाबतीत थोडंसं असं दाखवतंय की जे काही कर्म आत्तापर्यंतचं, असं नाही की याच आठवड्यातलं, पास्टमधलं पण जिथे काही तुमच्या हातून काही जर चुका झाल्या असतील, मी असं नाही म्हणते की मुद्दामून तर कोणीच करत नाही, माझ्या हातून पण होतात कधी कधी, कळत न कळत, माणूस आहोत, माणसाच्या जन्माला आलोय तर नक्कीच. तर ज्या काही चुकीच्या गोष्टी झाल्या, ज्या काही नकारात्मक गोष्टी तुमच्या हातून ज्या काही चुका घडलेल्या आहेत, एखादी गोष्ट आहे, एखादं कर्म आहे म्हणा किंवा एखादा निर्णय आहे, ही गोष्ट नव्हती व्हायला पाहिजे, असं बोलायला नव्हतं पाहिजे, असं वागायला नव्हतं पाहिजे, अशा जर काही गोष्टी घडलेल्या असतील तर, आणि ज्या गोष्टी चांगल्या घडल्या असतील, सकारात्मक असतील, पॉझिटिव्ह असतील, म्हणजे थोडक्यात जसं तुमच्या हातून काही घटना घडून गेलेल्या आहेत तर तसे तुम्हाला रिझल्ट्स मिळताना दिसत आहेत किंवा तसा न्याय तुमच्या बाबतीत होताना दिसतोय. तुमच्यामुळे कोणी दुखावलं गेलंय का, किंवा असं झालंय का की एक आपण म्हणतो बॉसिंग व्यक्तिमत्व, मी म्हणेल तीच पूर्व दिशा असते, असं काही झालंय का? असं डॉमिनेटिंग व्यक्तिमत्व तुमचं आहे का? मी म्हणेल तेच, मी म्हणेल तसंच, मीपणा, अहंकार, गर्व, किंवा तुमच्या आयुष्यामध्ये कुठली असं स्त्री व्यक्तिमत्व आहे की जे असं आहे, अशा बाबतीत काहीतरी घटना घडताना दिसत आहे. थोडक्यात एक असं दिसतंय की घरामध्ये म्हणा, कुटुंबामध्ये, परिवारामध्ये तुमच्या जवळची एखादं स्त्री व्यक्तिमत्व की ते विधवा स्त्री व्यक्तिमत्व आहे, विधवा आहेत त्या, तर त्यांचं असं आहे की जसं मी म्हणेल तसंच झालं पाहिजे. ज्या काही व्यक्ती आहेत त्यांच्यासमोर, त्यांच्या सानिध्यात ज्या काही व्यक्ती आहेत, प्रत्येक व्यक्तींनी त्यांनी म्हणेल तसंच ऐकलं पाहिजे, तो निर्णय स्वीकारलाच पाहिजे, ते काम झालंच पाहिजे, त्या म्हणतील तसं, नाहीतर मग दंड आहे. दंड मग तो कसा असतो, कदाचित ती व्यक्ती पैशाने स्ट्रॉंग असू शकते. स्ट्रॉंग म्हणजे कसं की जरी विधवा असल्या तरी असं नाही आहे की म्हणजे आपण ज्याला म्हणतो सधन आहे, हातात पैसा आहे, सत्ता आहे, एक मान आहे, प्रतिष्ठा आहे. तर त्याच्यामुळे या सगळ्याचा वापर असल्यामुळे त्याचा अहंकार आहे खूप, गर्व आहे खूप. म्हणजे एक गोष्ट माहिती आहे की नाही, मी म्हणेल ना तसं यांना ऐकावंच लागणार आहे. नसेल ऐकायचं तुम्ही इथून निघू शकता, तुम्ही इथून जाऊ शकता. इथे राहायचं असेल, माझ्याबरोबर राहायचं असेल तर मी म्हणेल ते मान्य करावंच लागेल, मी म्हणेल तसं ऐकावंच लागेल. तर असं व्यक्तिमत्व दिसतंय त्याच्यामध्ये. तुमची द्विधा अवस्था होताना दिसते. द्विधा अवस्था का दिसते? काही चुकीच्या गोष्टी आहेत, तुम्हाला पण असे जाणवते काही गोष्टी म्हणजे समोरची व्यक्ती ती चुकतीये, चुकीच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मान्य नाही आहेत, पण काही कारणास्तव त्या मान्य कराव्या लागत आहेत किंवा त्या व्यक्तीचं ऐकावं लागतंय. तर नक्की काय, जसं मी अगदी सुरुवातीलाच सांगितलं, एक ते वेव्ज म्हणजे ती एक एनर्जी मला जाणवली की माणसाकडे ना पेशन्स, जे आत्ताच मी म्हटलं की पेशन्सचं कार्ड आलेलं आहे, तर किती असतो माणसाकडे, म्हणजे किती दिवस ते ऐकणार किंवा सहन करणार. कुठेतरी तो स्फोट होतो, कुठेतरी ते थांबावं लागतं, कुठेतरी ती शांतता थांबून जाते, कुठेतरी त्याचा उद्रेक होतो. तर एक तुमची अवस्था तशी दिसतीये आत्ता. या परिस्थितीमध्ये नेमका कोणता निर्णय घ्यायचा असा प्रश्न पडलाय तुम्हाला. कदाचित असं झालेलं आहे की जर आपल्याला दोन व्यक्तिमत्व दिसत आहेत, कधी कधी असं होतं घरातलं व्यक्तिमत्व आहे, आई आहे का किंवा सासू आहे का, एकीकडे बायको आहे एकीकडे सून, हे नातं आहे, तर ते थोडंसं दोन नात्यामध्ये एक तिसरा माणूस कोणतरी, त्याची कंडिशन अशी अशी थोडीशी कंडिशन दिसते. खूप बर्डन झालंय, पण इतकं बर्डन झालंय तुमचं, विचारांवर इतकं बर्डन झालंय ना की ते तुम्हाला आता बिलकुल नाही सहन होते. ॲक्च्युली म्हणजे आपण म्हणतो काही गोष्टी अगदी अतिशय डोईजड झाल्यासारख्या झालेल्या आहेत. थोडंसं निगेटिव्हिटीमध्ये म्हणजे असं होण्याची शक्यता आहे की काहीतरी चुकीच्या संगती किंवा जो मित्र सर्कल असतं, फ्रेंड सर्कल असतं आपल्या, मित्र म्हणा मैत्रीण म्हणा, की असा काही चुकीचा सल्ला मिळतोय का तुम्हाला, चुकीचं मार्गदर्शन, तू हे कर, तू असं कर, तुझा फायदा होईल, थोडंसं चुकीच्या मार्गाने जाताना दिसत आहेत, काही गोष्टी चुकीच्या घडताना दिसत आहेत. तर मला असं वाटतंय की मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही वेगळ्या मार्गाने, पण थोडंसं याकडे नक्की लक्ष द्या.
तुम्ही थोडंसं चुकीच्या म्हणजे एकतर मनाची अवस्था फार वाईट असल्यामुळे घेतले जातात, रागामध्ये असे चुकीचे निर्णय घेतले जातात. तर थोडं शांत राहा, थोडंसं थांबा. या आठवड्यामध्ये बिलकुल असे कुठलेही निर्णय घेऊ नका. मी एंजल अन्सरचा व्हिडिओ पण एक शेअर केलेला आहे. आज त्याच्यामध्ये एनर्जी निघाली, रिकन्सिडरचं वाक्य त्याच्यामध्ये आलं आहे. आत्ता मला ही एनर्जी बघून ते जाणवते की ते का आलं आहे ते. कोणताही निर्णय घेताना तुम्हाला पूर्ण विचार करून पुन्हा पुन्हा विचार करा त्या निर्णयावर, तुम्ही काय निर्णय घेताय ते, आणि मगच तो निर्णय घ्या. मला असं वाटतं की हा आठवडा असा आहे की पैशांच्या बाबतीत, कामाच्या, सगळ्यात जास्त म्हणजे व्यवसायाच्या बाबतीमध्ये जर काही तुम्ही नवीन सुरुवातीसाठी बघत असाल, नवीन काही कल्पना तुमच्या असतील, काही तुम्हाला व्यवसायामध्ये चेंज हवा आहे, बदल हवा आहे, तुम्ही तो बदल करताय, काही नोकरीमध्ये बदल करताना दिसताय, तर या आठवड्यामध्ये थोडंसं थांबावं असं मला वाटतंय. भागीदारीचं एक आहे, कोणी पार्टनरशिपमध्ये बिझनेस जर तुम्हाला चालू करायचा असा जर तुम्हाला या आठवड्यामध्ये निर्णय घ्यायचा आहे तर थोडं थांबा, थोडासा वेळ द्या ह्या गोष्टीला. बदल तर होतोय, चेंज होतोय. कोणाचं खूप प्रिय व्यक्ती आहे का जवळची, म्हणजे ते नातं असं असतं की आम्ही लहानपणापासूनचे काय म्हणायचं लंगोटी यार आहोत, शाळेपासून आम्ही एकत्र मैत्रिणी आहोत, शाळेपासून आम्ही एकत्र मित्र आहोत, मित्रमैत्रिणी, आम्ही मित्रमैत्रिणी, आम्ही खूप छान मित्र आहोत. तर तिथे कुठेतरी अनबन, काहीतरी गैरसमज, काहीतरी वादविवाद, किंवा असं वाटतंय का की त्याच मित्राकडून किंवा त्याच मैत्रिणीकडून एखादी अशी घटना घडते की ती अक्षरशः अगदी तुमच्या काळजाला लागते, ते तुम्हाला सहन नाही होते, अशी एखादी घटना घडताना दिसते. ऑल ओव्हर अशी एनर्जी आहे, बरीचशी खूप बर्डन आहे. असं वाटतंय की कुठल्या तरी गोष्टींचं, कोणत्या तरी व्यक्तीचं, त्या एनर्जीचं तुम्हाला इतकं बर्डन झालंय, इतकं बर्डन झालंय की तुम्हाला असं वाटतंय आता बास, हे थांबावं, आता मला हे प्रेशर सहन नाही होते. तर त्या एनर्जीमध्ये जाताय तुम्ही. आणि या एनर्जीमध्ये जर चुकीचा सल्ला देणारे जर लोक तुमच्याजवळ असतील तर कुठेतरी काहीतरी चुकीचं, मी असं नाही म्हणत तुम्ही चुकीचं, पण हो चुकीचे निर्णय घेतले जात आहेत. बिझनेसच्या बाबतीमध्ये नवीन निर्णय, नवीन चेंज तर काही करूच नका या आठवड्यामध्ये. पण जसा तुम्हाला प्रोग्रेस पाहिजे तसा तो होताना दिसत नाहीये, पण पूर्ण थांबलेलाही दिसत नाहीये. छान आपला तो हळूहळू हळू छान तो बिझनेस चाललेला आहे, छान नाही म्हणता येणार, हळूहळू चाललाय, पण तो पुढे पुढे चाललाय, काहीतरी प्रोग्रेस होतीये त्याच्यामध्ये, त्याला वेळ द्या.
ऑल ओव्हरच एनर्जी अशी आहे. काही बदल घडत आहेत आयुष्यामध्ये, काही चेंजेस होत आहेत आयुष्यामध्ये, ते तुम्हालाच करायचे आहेत. कामाच्या बाबतीत स्ट्रॉंगली एनर्जी आली आहे. काम आणि मैत्री याच्यामध्ये अशी एनर्जी आली आहे की जिथे तुमचा खूप दृढ विश्वास आहे की तुम्हाला असं वाटतं नाही, म्हणजे एखाद्यावर अतिविश्वास किंवा एखाद्यावर अवलंबून राहणे एखाद्या कामासाठी किंवा काय, तिथे काही धोका होतोय का, तिथे काही हर्ट होतोय का, तर थोडंसं सावध राहा या गोष्टीमध्ये सुद्धा. ऑल ओव्हर छान एनर्जी आहे. थोडक्यात असं आहे की या आठवड्यामध्ये कुठलेही तुम्हाला नवीन गोष्टींसाठी, नवीन नात्यांसाठी, नवीन भागीदारीसाठी, नवीन व्यवसाय किंवा नवीन कामासाठी या आठवड्यामध्ये तुम्हाला कोणताही निर्णय घ्यायचा नाही आहे. बाकी ऑल ओव्हरच छान राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, जबरदस्त राहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक राहा. स्वामी ओम.